तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका गेम प्लेमध्ये. आणि आजचा गेम प्ले असला खतरनाक झाला आहे. खतरनाक म्हणजे इतर वेळेला बघा आपलं कायम ह्याचा बदला घे त्याचा बदला घे असलं काय ना काहीतरी झोलझाल असतो. आज तसली भानगड नाही, आज जरा वेगळी आहे. आता बघा वेगळं म्हणजे काय असणार आहे सांगा बरं. आता बघा RP संपायची वेळ आली, संपायची म्हणजे झालंय जवळजवळ 100 आता केलीच पाहिजे म्हणून आपलं मिशन कंप्लीट करत होतो. आणि माझं राहिलं होतं ड्रॉपचं मिशन. मग काय सगळ्या जोडीदारांना गोळा करतो कनाकन. हे बघा फोडकाम चालूच आहे, सगळ्यांना गोळा करतो आणि ड्रॉपवर घेऊन जातो. आणि तिथं जी काय वाट लागते भावानो, असला धुमाकूळ बघाच नुसतं फक्त. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भावानो व्हिडिओ पुरा बघावं. तुम्ही पुरा बघितला नाही तर कसं कळणार तुम्हाला की मी काय झक मारल्या, झक मारल्या नव्हतं.
有人，
आता बघा स्टार्टिंगला बघताय त्यात काही वादच नाही, पण नंतर नंतर जी खरी मजा येते का नाही बघा. लास्ट झोनला म्हणा सस्पेन्सचा पार्ट असतो, मेन जिथं बघायला पाहिजे तिथंच तुम्ही बघत नाही, मग तिथं तर खरी मजा असती. मजा म्हणजे कसं तुम्हाला माहिती आहे, आपला गेम प्ले म्हणजे मोक्का पाहून बोका. अहो बोका म्हणजे ठोका, असा ठोकायचा, ठोकायचा म्हणजे ठोकतो आपण. आणि त्याहून जर म्हणाल तर आपलं ब्रीद वाक्य म्हणजे शांतीत क्रांती करायची, नाही तिथं जग मारत बसायचं नाही. म्हणूनच सांगतो पुरा व्हिडिओ बघत जावा, कारण जिथनं तुम्ही बघायचं बंद करता का नाही तिथून खरी गेम चालू झालेली असते. कसं आहे एनिमींच्या पण चड्डीत जाळ झाला पाहिजे हो, त्याशिवाय गेम प्ले कसा होणार. हां तर ही गोष्ट वेगळी की कधी कधी आपण त्यांच्या जातो चड्डीत जाळ करायला ना आपल्या चड्डीला आग लागते.
有人，
चला तर हे अरे भाई वाचलं हे थोडक्यात. आता कशाचं इथं थांबण्यात काय पॉईंट नाही, आता खालीच गेलं पाहिजे कारण ॲमो राहिलेलं नाही दोन्ही पण गनचं. मग तिथनं बघा येतो इकडं खाली. अरे DBS आहे भाई, एकच नंबर काम. आणि दुसरी कुठल्या स्कारेल. चला लॉंग पण भेटलं आणि शॉर्ट पण भेटलं, कोणी पण उद्या बरोबर शॉर्ट लाव. मग काय अजिबात लाजत बसायचं नाही. त्यानं जर आपल्याला लावलं तर किती वांगाळ होईल काम, त्यापेक्षा आपणच लावायचं, दुसऱ्याला चान्सच नाही द्यायचं. हे बघा कसं आहे, मागणं चान्स भेटू नाही तर पुढनं मारायचा, सुट्टी नाही द्यायची, नाहीतर आपल्याला लॉबीत बसायला लागेल परत.
Excellent work. Search for vehicles.
सही पकड़े हैं।
Search for vehicles.
आणि आता काय सुट्टी हवी आपल्याकडे, लांबचं पण सामान आहे आणि जवळचं पण आहे, कोणी पण येऊ द्या बरोबर वाट लावणार. बरं चला लय टाइमपास करून चालणार नाही, तुम्ही बोर उशीला तिथनं बघा इकडे येतो, कारण कोणच इथं दिसन झालंय. म्हटलं सगळ्यात भारी आयडिया म्हणजे हे, अहो हे म्हणजे ही जागा हो, इथनं कसं चारो तरफ नजर देख सकते, नजर देख सकते नाही बंदे दे सकते.
有人，
हां चला जरा हिंदीमध्ये आलं आलं बरे होते होते ज्या आईला सगळा गोंधळ होतोय हिंदीच्या नादात. खाली कोणतरी रेंगाळते बघा इथं, कुठं आहे ये दप्पा. अरे वाचलं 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 का म्हण आडवं केलं. आता सुट्ट्या पहिल्यांदा ह्याचं घेतो.
Awesome.
आईला ते कुणी मारलं तो काय माहित, किल तर आला भेटला नशिबानं, नशिबानं का म्हण आपण गेम केली. अजिबात सोडायचं नाही भाई तुझ्या आईच्या गावात.
有人，
अहो भावानो, या शॉटगनचा वगैरे काय झोल झालाय काय माहीत मला. टॅप टॅपवाला वगैरे तसलं जरा लय वैताग येतो त्या गन वापरायचं. मस्तपैकी यार SMG असली का नाही काय वाटत नाही हो. हे bye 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 bye, तुझ्या आईच्या गावात कुठं बसलं होतंस? आता बघा तसं म्हणाय गेलं तर कॅम्पर्ड पण म्हणता येणार नाही, कारण मला आवाज आला होता आणि मीच घुसत होतो. शेवटी मग काय भावानंच केली गेम त्या.
Marked a location.
आता बघा परत आणि जख मारत त्या इव्हेंटवरती गेलो होतो, पण तिथं कोण नव्हतं. म्हटलं आपलं ड्रॉपचं तरी मिशन कंप्लीट करावं. कानाकने लुटू नको मला पाहिजे. आईच्या गावात काय आता काय गोळा करू ह्याच्यातलं, काय करणार भावानो. ते म्हणतात का नाही नशीब गांडू तो क्या करेगा पांडू. हे भाई अरे हे कुठं आलं? आता ह्यो येणार नाही तर कोण येणार मग, ते काय विषयच नाही. पण आता माझं झालं होतं चोंबाळ.
有人，
बरं चला, अशा प्रकारे मस्तपैकी दुसऱ्या गेम प्ले मधली पहिली विकेट घेतली आपण. जायला हे जनरेटर असला का नाही लय वैताग येतो. त्याच्यापेक्षा आपलं मस्तपैकी रुपाची खाणं तिरकमानं मारुती चक्रा तुझा ग नकरा इकडून तिकडं मारुती चक्रा चक्रा नकरा चक्रा नकरा शांताबाई असलं काहीतरी ऐकलेलं बरं वाटतं.
有人，
आता बघा यातले अतिशहाणे म्हणतील काहीतरी, अरे भावा तो संजू राठोड एवढा मस्तपैकी गातोय, म्हणतोय काली बिंदी काली कुर्ती घालून आली ती, कशाला घालून आली ती, परत घोडा लावून जाईल ती.
वाह, क्या दर्द है तेरी आवाज में छोरे.
आता बघा तिथनं खाली येतो. आता हे काय चढणं झालं इथं. म्हटलं इथं एनिमी आलाय म्हणून आलो खाली, एवढ्या हौसनं आलोय. म्हटलं काय करून आपल्याला 10ची केडी आपली मेंटेन केलीच पाहिजे.
有人。
अतिच्या आयला हे तर आहे बॉटीचं. बरं जाऊ द्या, मस्तपैकी एक किल तर भेटला. कोणा ह्यो बेन, नाहीतर मला आडवं करायचं. कशात मी गेलो ह्याला मारायला, माझ्या टीममेटला वाकवला हे बेन. तुझ्या आईच्या गावात आत बाहेर आत बाहेर सुट्टे तुला कनाकन फोडायला चल निघ. पहिल्यांदा धरू काय नको नको किल जायचा निघतो पहिल्यांदा. नाही अहो कोण नाही ह्याचं बहुतेक इथं. असं बघा शांततेत धरायला काय वाटत नाही. गडबड असली की लय गोंधळ होतो, कोणी पण येऊन मारून जातं. मग त्यापेक्षा आपली शांतता असली म्हणजे असं जरा बरं वाटतं. चला अशा प्रकारे मस्तपैकी इव्हेंट क्लिअर झालाय बहुतेक. चौघाय किंवा अजून इथं याला म्हणजे आमचं स्क्वॉड आहे काय अक्कं? बहुतेक माझं स्क्वॉड आहे. चला मस्तपैकी आईला लूट काय आहे पण तिथनं बघा निघालो होतो. आल्या पावली कुठं माघारी पळतो. हे बघ कसला जिगल दिला आपण, असा जिगल देतं का कोण? आता बघा तुमच्या पण स्क्वॉडमध्ये असा कोण ना कोणतरी बंदा 100% असणार. एकटा बंदा असला आणि मारला का नाही त्याला लय पिरोगिरी जाडणार, म्हणणार बघ आता कशी आहे माझी जिगल, दे जिगल दे जिगल. तर भावनो आजचा अध्याय इथंच समाप्त झाला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.